श्री साई शिक्षण संस्था नागपूर द्वारा संचालित राजीव गांधी निवासी मूकबधीर विद्यालय, कारंजा रोड, काटोल च्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चरडे मंगल कार्यालयाचे मालक श्री जगदीश चरडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे पालक संचालक अरुणजी राऊत, सामाजिक कार्यकर्ते गणेशजी सावरकर, राजूजी बांगर, शाळेचे मुख्याध्यापक उत्तमजी सावरकर, शाळेचे वसतिगृह अधीक्षक प्रशांतजी साठवणे, सेवानिवृत्त शिक्षक विजयजी कोरडे, पालक प्रतिनिधी ब्रिजेश अब्रवंशी, सौ धुर्वे, सौ चरडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे विशेष शिक्षक नासरे सर यांनी केले. सावरकर सर यांनी प्रास्ताविकातून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व समजून सांगितले. सर्व प्रमुख पाहुण्यांचे प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व आपल्या वाणीतून विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्रजासत्ताक दिनी कर्णबधीर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर करून सर्व प्रेक्षकांचे मने जिंकून घेतली. ही गीत सादर करण्याकरिता निकोसे सर, आकोडे सर यांनी मोलाची मदत केली. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सावरकर सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चरडे सर, ढबाले सर, आसोले, धुर्वे, गोडाने, गायकवाड, कुमारी पराडकर ताई यांनी मोलाचे सहकार्य केले.